नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तुम्हाला माहीत आहेच, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्याला दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली होती, ज्यातून आपल्याला आणखी सहा हजार रुपये मिळत होते. पण आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत तीन हजार रुपयांची वाढ केली आहे. याचा अर्थ आता आपल्याला दरवर्षी पूर्ण पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. प्रधानमंत्री किसान निधी सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी नऊ हजार रुपये, त्यामुळे एकूण वार्षिक अनुदान पंधरा हजार रुपये आहे. आता तुम्ही विचाराल, सरकारने हा निर्णय का घेतला? तर शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळावी आणि शेतीशी संबंधित खर्च सहज भागवता यावेत यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. वाढत्या उत्पादन खर्चाचा भार कमी करण्यासाठी सरकारचा हा मोठा उपक्रम आहे आणि अर्थातच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त योजना आहेत. या योजनेचे फायदे ऐका. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत म्हणजे पैसे थेट बँक खात्यात जमा होतील. नियमित हप्त्यांचे वितरण म्हणजे दर चार महिन्यांनी पैसे मिळतील. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल, कारण सरकारच्या मदतीने शेतीत अधिक गुंतवणूक शक्य होईल. आणि सर्वात महत्त्वाचे, कोणत्याही मध्यस्थाशिवाय थेट मदत म्हणजे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आता हे पैसे कसे मिळवायचे? जर तुम्ही पीएम किसान योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला हे पैसे आपोआप मिळतील. नमो शेतकरी महासन्मान निधीसाठी स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य सरकारकडून ही अतिरिक्त मदत थेट मिळेल. आता पात्रता काय आहे ते पाहूया. शेतकऱ्याच्या नावावर शेती असणे आवश्यक आहे. फक्त भारतीय नागरिकांनाच लाभ मिळेल. कर भरणारे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. आणि अर्थातच शेतकऱ्यांकडे आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. आता जर तुम्ही पीएम किसान योजनेचे लाभार्थी नसाल तर अर्ज कसा करायचा ते येथे आहे. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा, P M Kisan dot G O V dot I N ची लिंक, नवीन शेतकरी नोंदणी या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक आणि राज्य निवडा. तुमची वैयक्तिक माहिती भरा. नाव, पत्ता, बँक खाते तपशील, ई शेतीशी संबंधित माहिती भरा. जमिनीची कागदपत्रे, सातबारा उतारा, बँक खाते तपशील. सर्व माहिती भरल्यानंतर फॉर्म सबमिट करा आणि नोंदणी पूर्ण करा. तुमचा अर्ज मंजूर झाल्यावर पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आता जर तुम्हाला पैसे मिळाले नाहीत तर काय करायचे?
तुमच्या नावाची यादी तपासा. पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर तुमचे नाव आहे का ते पहा. तुमचे आधार कार्ड आणि बँक खाते लिंक आहे का ते तपासा. तुमच्या अर्जात काही चुका असल्यास त्या दुरुस्त करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी किंवा तहसील कार्यालयात जा आणि बँकेतून तुमचे केवायसी अपडेट करून घ्या. आता तुमच्या मनातले काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे. या योजनेचा लाभ कोणाला मिळेल? तर पीएम किसान सन्मान निधीचे पात्र शेतकरी. स्वतंत्र अर्ज करावा लागेल का? नाही. जर तुम्ही पीएम किसान योजनेसाठी पात्र असाल तर स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. पैशांचे वितरण कसे होईल? प्रत्येक चार महिन्यांनी हप्ता बँक खात्यात जमा होईल. आणि पैसे मिळाले नाहीत तर काय करायचे? तर पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुमचे नाव तपासा किंवा जवळच्या तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. आता काही महत्त्वाची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकोणीसावा हप्ता जाहीर केला. या योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच जाहीर होईल. शेतकरी बांधवांनो, ही योजना तुमच्यासाठी आहे. पंधरा हजार रुपयांचे वार्षिक अनुदान मिळवण्यासाठी सर्व प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमचा हक्काचा हप्ता वेळेवर मिळवा. तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. आणि हो, योजनांबद्दल अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.